काल एका चर्चेमध्ये तो एक ब्रिगेडियर आहे संभाजी ब्रिगेडचा, तो म्हणतो की लक्ष्मण हाकेला तुम्ही होळकरांचा अपमान करता, होळकर इंग्रजांना भ्यायला. अरे माणसा, होळकरांचं रक्त भिणारं नाही आहे. या देशामध्ये इंग्रजांना पंचवीस वेळा हरवणारा यशवंतराव होळकर होता. तू काही बोलतो मीडियामध्ये होळकरांच्या बाबतीमध्ये, हे असलं खपवून घेणार नाही. आणि होळकराची अवलाद ही समोरासमोर लढाई करणारी आहे. होळकरांनी अखंड देशामध्ये ते काम केलेलं आहे, देशासाठी काम केलं आहे. जे राष्ट्रपती भवन आहे ते होळकरांच्या जमिनीमध्ये आहे. रायसोनी नावाचं जे गाव आहे होळकरांचं, ते देशासाठी दान देणार हे कुटुंब आहे. जेव्हा रेल्वे या देशामध्ये पहिल्यांदा आली, त्या रेल्वेला सगळी सगळं पत पुरवठा करणारं हे होळकर घराणं आहे. पहिल्यांदा रेल्वे हत्तीनं ओढली जायची, ते हत्ती होळकरांनी दिलेले आहेत. एक ना अनेक विषय आहेत. या देशामधल्या सगळ्या मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केलेला आहे. मग कोणीतरी येतं आणि तुम्ही राजकारणासाठी बोलता, हे अजिबात खपवून घेतला जाणार नाही. आणि तुम्ही म्हणत असाल आम्ही दादागिरी करू, आम्हाला पाहिजे तसं करू, आम्ही म्हणतोय तेच महाराष्ट्रामध्ये घडल. ह्या महाराष्ट्रात तसा सोपा राहिलेला नाही. पवारांना पाहिजे तसं इतिहासाची मोडतोड करणाऱ्या अवलादींना मला सांगायचं आहे, तुम्ही असल्या भानगडीत पडू नका. छत्रपती शिवाजी महाराजांचा सातत्यानं अपमान ही लोक करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांची उंची सातत्यानं कमी करण्याचा प्रयत्न ही लोक करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांना एका समाजामध्ये अडकवण्याचं महापाप ही लोक सातत्यानं करतायत. आणि त्यामुळं महाराज जर असते तर ह्यांच्या कंबाड्यात लाता घालून त्यांना गडकोट करून टाकला असता, त्यांचा कडेलोट करून टाकला असता. अरे हे सगळं नीट प्लॅनिंग समजून सांगा. संभाजीराजेंना पण या सगळ्या इतिहासात जाण्याची आवश्यकता आहे. राजश्री शाहू महाराजांची चुलत बहीण ही होळकर घराण्यामध्ये दिली होती, हे नातं तुम्ही विसरताय का? अहिल्यादेवीच्या एकतीस मेच्या जयंतीच तुम्ही कारण काय ह्याचं षडयंत्र मला सांगा ना. तुम्ही अगोदरचं द्या, नंतरचं द्या, एकतीस मेच तारीख ही अशी दिलेली नाही. हे ब्रिगेडेंच्या डोक्यातला हा किडा आहे, जो किडा जातीवादाचा वळवळतोय ना, त्या लोकांनी हे सगळं प्रकरण केलेलं आहे. त्यामुळं हे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. होळकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रती जे काम केलेलं आहे, जे इतिहासामध्ये काम आहे, भगवी पताका अटके पार झेंडा फडकवणारे मराठे, तो मल्हारराव होळकर होता. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये तुम्ही आम्हाला काय शिकवण्याची आवश्यकता नाही. अठरा पगड जातीचं बारा बलुतेदारांचं नेतृत्व छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यांच्या सरदारांमध्ये हे सगळे महापुरुष होते. अरे वीर शिवा काशिदासारखा नाभिक समाजाचा एक तरुण सरदार पुढे मृत्यू दिसतोय तरी म्हणतोय मी पालखीत बसतो आणि बोलताना म्हणतोय छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मी जन्माला आलो नाही, पण छत्रपती शिवाजी महाराज म्हणून मला मरण येतंय, याच्यापेक्षा मला माझ्या आयुष्यामध्ये दुसरा कुठला आनंदाचा क्षण नाही. त्याच्यावरती तुम्ही बोलत नाही. होता जीवा म्हणून वाचला शिवा, जीवा महालेंचं स्मारक व्हावं यावरती हे ब्रिगेड बोलत नाहीत. त्यांना औरंगजेबाची कबर चालतीये, पण वाघ्या कुत्र्याचा पुतळा नको. काय राजकारण आहे, कसलं राजकारण आहे? औरंगजेबाच्या कबरीबाबत त्यांनी स्टेटमेंट दिलाय की त्याचा वाद करू नका, ती कबर पाहिजे. म्हणजे तुमचं किती घाणेरडं काम या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि त्याला जशाच तसं उत्तर देण्याचं काम आम्ही सगळी लोक करू.